नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे सातव्या दिवशी गणपती विसर्जन मिरवणुकीत हिंदू मुस्लिम समाज बांधवांकडून भाईचारा सलोखा जपत एकतेचा संदेश देत गणेश विसर्जन मिरवणुकीत मोठ्या उत्साहात पार पडले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत विसरवाडी येथे गणेश मंडळांनी मिरवणुकीस दुपारी 2 वाजेला प्रारंभ केला. यावेळी गणेश मंडळांनी डॉल्बी डीजे मुक्त पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणुकी काढल्यावर पंचक्रोशीतील नागरिकांनी विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. विसरवाडी येथे गणपती विसर्जन मिरवणुकीत गुलालाची उधळण करीत शिस्तबद्ध गणेश मंडळाच्या तालबद्ध वाजंत्री व नृत्य करीत कार्यकर्ते दिसून आले. यावेळी सार्वजनिक गणेश मंडळ, श्रीराम गणेश मंडळ, जय अग्रेसन महाराज गणेश मंडळ, ओम एकता गणेश मंडळ, जय आंबे गणेश मंडळ, JMCC Ganesh मंडळ, जनतराजा गणेश मंडळ, शनी मंदिर परिसर गणेश मंडळ, मोरेश्वर गणेश मित्र मंडळ, रिद्धी सिद्धी गणेश मित्र मंडळातर्फे ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पाला निरोप देत विसर्जन मिरवणुका काढले. यावेळी विसरवाडी येथील जामा मस्जिद परिसरात सायंकाळी 8:30 वाजेच्या सुमारास अजान सुरू झाल्यावर सार्वजनिक राम गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी मिरवणुकीत वाजंत्री काही वेळ बंद करून मुस्लिम बांधवांची नमाज संपताच पुन्हा वाजंत्री वाजवीत गणेश विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली. दरवर्षी मुस्लिम बांधवांकडून प्रत्यक्ष गणेश मंडळाचे आदर सत्कार करण्यात यायचा. यावेळी गणेश मंडळातर्फे अनोखा उपक्रम राबवला. विसरवाडीत जातीय सालोखा अबाधित ठेवत हिंदू मुस्लिम समाज बांधवांना भाईचारा जपत एकतेचा संदेश दिला. विसरवाडीत प्रमुख मार्गावरून श्रींच्या विसर्जन मिरवणुका निघाल्या. या प्रसंगी शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस प्रशासनातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील सह विसरवाडी पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान रात्री 10 वाजेपर्यंत गावातील सर्व गणेश विसर्जन मिरवणुका पार पडल्या. यावेळी सरपणी नदी पात्रात गणपतीचे विसर्जन करण्यात आले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.